AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालूक्यातील मौजे तामसा येथील एका खाजगी शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीस गुंगीचे औषध देऊन दुष्कर्म करणाऱ्या मुख्याध्यापकास फाशीची शिक्षा द्यावी व या गुन्ह्यात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांना सह आरोपी करण्यात यावे, या आशयाचे निवेदन कोळी महासंघ शिखर संघटना महाराष्ट्र राज्याचे मराठवाडा अध्यक्ष शंकर मनाळकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. शिष्टमंडळात जिल्हाध्यक्ष राम मालेवाड, जिल्हाध्यक्ष दिलीप रेणेवाड, युवा जिल्हाध्यक्ष प्रल्हाद मद्देवाड यांच्यासह कोळी महासंघ शिखर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी शंकर मनाळकर, कोळी महासंघ मराठवाडा अध्यक्ष. तामसा येथील माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक राजू सिंग चव्हाण या नराधामाने आमच्या समाजाच्या, आदिवासी कोळी समाजाच्या आमच्या भगिनीवर जो अत्याचार केला, त्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलं की बा त्याला कठोर ते कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला ज्यांनी कोणी मदत केली त्यासुद्धा लोकांना शिक्षा मिळाली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आम्ही SP साहेबांना, जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांना व मुख्यमंत्री साहेबांना, राज्याचे गृहमंत्री यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आदिवासी कोळी समाजाच्या भगिनीवर जेव्हा अन्याय होतो तेव्हा या महिला आयोगाच्या जे महिला अध्यक्ष असतील, महिला आयोगाचे अध्यक्ष असतील, सुप्रियाताई सुळे असतील, ज्या सुषमाताई अंधारे असतील, चित्राताई वाघ असतील, या महिलांचं का लक्ष जात नाही जेव्हा आदिवासी मुलीवर अत्याचार होतो? जर समजा इतर कोण्या समाजाच्या जर महिलेवर अत्याचार झाला तर या महिला तुटून पडतात, तर आदिवासी महिला समाजाची मुलगी का ही महिला नाही का? आमचा त्यांना सवाल आहे. तर तुमच्या माध्यमातून माझी विनंती राहील किंवा त्यांच्यापर्यंत ही बातमी गेली पाहिजे किंवा त्या मुलीला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे, त्या लोकांनी तिथे भेट दिली पाहिजे, त्या भागाचे खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे.
मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळ्याहून इथं आलेली नांदेडला. नांदेडच्या इथं आमच्या आदिवासी महादेव कोळी जमात भगिनीवर तामसे या गावामध्ये जो हायस्कूलचा मुख्याध्यापक आहे, नराधम मुख्याध्यापक, त्याने आमच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले आणि ही घटना उजेडात आल्यानंतर त्या नराधम मुख्याध्यापकाला शिक्षण क्षेत्राला कलंकित करणारी घटना आहे ही आणि या नराधम मुख्याध्यापकाला फाशीची शिक्षा व्हावी. त्याचप्रमाणे त्या मुख्याध्यापकाबरोबर त्या मुख्याध्यापकाला मदत करणाऱ्या डॉक्टरचं वैद्यकीय लायसन जप्त व्हावं. त्याचप्रमाणे मुलीला मनोधैर्य योजनेतून आर्थिक मदत मिळावी. तसेच गुंड प्रवृत्तीच्या असणाऱ्या त्या मुख्याध्यापकाच्या जाचापासून मुलीला संरक्षण मिळावे यासाठी या मागण्यांचं निवेदन आम्ही संपूर्ण नांदेड जिल्हा महादेव कोळी जमात बांधवांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. त्याचप्रमाणे या मला एकच म्हणणं आहे की राजकीय क्षेत्रातील या ज्या महामाया आहेत, ज्या सुप्रियाताई सुळे आहेत राष्ट्रवादीच्या, ज्या सुषमाताई अंधारे आहेत उबाठा गटाच्या, ज्या रुपाली चाकणकर आहेत अजित पवार गटाच्या, त्याचप्रमाणे चित्राताई वाघ या बीजेपीच्या आहेत. परंतु या स्वतःला महाधुरंधर समजणाऱ्या, स्वतःला वाघिणी समजणाऱ्या या वाघिणी ज्यावेळेस आमच्या आदिवासी महादेव कोळी जमातीच्या मुलीवर इथं नांदेड तामसे गावात अत्याचार झाला, यांचे तोंड बंद आहेत, तोंड शिवलेले आहेत आणि हे शिवलेले तोंड असणाऱ्या या स्वतःला वाघिणी समजणाऱ्यांना या महादेव कोळी जमात बांधवांच्या वतीने, भगिनींच्या वतीने एकच आक्रोश आहे की तुमचा जे काही पद आहे त्याला जर गरिमा हे करू द्यायची नसेल तर आमच्या आदिवासी महादेव कोळी मुलीला भेटायला या आणि जिल्हाधिकाऱ्यांना कडक निर्देश द्या आणि फाशीच्या शिक्षेची मागणी करा.
माझं नाव माधवराव बोईनवाड, हदगाव तालुका या ठिकाणी मी राहतोय. माझ्या हदगाव तालुक्यामध्ये तामसा या गावामध्ये जे माध्यमिक हायस्कूल आहे त्या हायस्कूलचा मुख्याध्यापक राजूसिंग चव्हाण यांनी त्यांच्या शाळेतील 10वीच्या विद्यार्थीवर अत्याचार करून त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा जो एक लाजीरवाणा प्रसंग त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि या भीतीपोटी प्रत्येक मुलीचे आई वडील जे पालक आहेत आता त्यांच्यावर एवढं मोठं संकट पडलं की आपले लेकरं आपण कोण्या पद्धतीनं आता कुठं शाळेत पाठवावं का नाही, कारण आई वडिलापेक्षाही गुरु श्रेष्ठ मानलेला आहे. गुरु हा घडविणारा एक कारागीर आहे आणि तोच कारागीर जर असे जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रसंग त्या ठिकाणी निर्माण करत असेल, अशा नराधमाला या ठिकाणी शासनाकडून फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या मुलीला संरक्षण व्हावं, तिचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून तिला एक आर्थिक सहाय्य किंवा तिला एका नोकरीची काहीतरी हे व्यवस्था करून शासनानं त्याच्या कुटुंबाला पाठबळ द्यावं, एवढं मी माझ्या आदिवासी कोळी समाजाच्या वतीनं मी आपल्या शासनासमोर ही मागणी.